Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव तरुणास लोखंडी पाईप, कोयता आणि बेसबॉलच्या दांडक्याने मारहाण, चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. कोपरगाव शहरातील गांधीनगर परिसरातील भवानी चौक येथील रात्री एका तरुणावर कोयता, लोखंडी पाईप आणि बेसबॉलच्या दांडक्याने निर्घृण हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात रुपेश ज्ञानेश्वर गायकवाड, वय तेवीस, राहणार गांधीनगर हा तरुण गंभीर जखमी झाला असून या प्रकरणी चार आरोपी विरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना गुरुवारी रात्री सुमारे साडेबारा वाजता घडली. रुपेश गायकवाड भवानी चौक परिसरातून जात असताना अचानक हर्षल रोकडे, रोहित कुंभारे, गणेश रोकडे आणि वैभव कुराडे या चौघांनी त्याला अडवले. हर्षल रोकडेने गळा पकडून त्याला खाली पाडले आणि बेसबॉलच्या दांडक्याने बेदम मारहाण केली. त्यानंतर इतर तिघांनी लोखंडी पाईप आणि धारदार कोयत्याने रुपेशवर वार केले. या अचानक झालेल्या हल्ल्यामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. रुपेशला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात आले. रुपेश गायकवाड यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून हर्षल रोकडे, रोहित कुंभारे, गणेश रोकडे आणि वैभव कुराडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल दीपक रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या प्रकरणामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. दरम्यान हल्ल्याचे नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस अधिक तपास करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ उल्हारे, कोपरगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.